हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आम्ही सकाळीच येथे माझा चहा झाला आणि येथे शंभू आणि आई पण बसलेली होती माझ्या शेजारी. तर मग आमच्या चालल्या होत्या गप्पा. तर मग त्यानंतर मग शंभूचं पण आवरल्यानंतर मग त्याचा मेकअप केला होता, तर त्याला क्लिप वगैरे सर्व असं लावलेलं होतं. आणि मग त्यानंतर दुपार झाली होती, तर तेव्हा मग दोघांना पण आंबा कापून दिला आणि दोघं पण मग येथे ओट्यावरतीच आंबा खात बसले होते. तर मग चाललं होतं, शंभू स्वराला घेऊन देत नव्हता त्यामधून, तर शंभूलाच खायचं होतं. तो बघा कसा खातोय. तर त्याला सगळं म्हणजे ते आंब्याच्या फोडी वगैरे सर्व खायचं होतं त्याला. तर बघा, शंभूला आंबा म्हणजे हा खूपच आवडतो, रस पण खूप आवडतो. रस जर केला तर मग बोटानंच फक्त खातो, असं करतो. आणि मग फोडी जर केल्या तर मग फोडींचा असं पूर्ण खाऊन घेत असतो गर. तर चला मग त्यानंतर आंबा खायचा झाल्यानंतर त्याचा ड्रेस वगैरे सर्व काही चेंज केला. तर म्हणजे खराब पण केलेला होता, त्यामुळे मग ड्रेस चेंज केला, हातपाय धुतले. आणि मग येथे आईनं शंभूला गाडा खेळायला दिलेला होता. तर हा माझ्या भावाचा लहानपणीचा गाडा आहे. तर तो छोटा होता तेव्हाचा गाडा बनवलेला आहे. तर मग हा तेव्हाचा गाडा आत्ता म्हणजे शंभूला खेळायला दिलेला आहे. तर खूप मोठा गाडा आहे आणि त्याचा तार पण खूप जाड आहे. तर बघू शकता तुम्ही पण. तर शंभू येथे गाडा खेळत होता. तर पहिले हे तारीचेच गाडे होते, तर सर्व असे तारीचेच गाडे खेळायचे. पहिले दिवसच खूप वेगळे होते. तर मग असे खेळायला काही वस्तू वगैरे राहत नव्हते, तर मग हातानेच तारीची गाडी बनवायची किंवा सायकलचं टायर, गाडीचं टायर, असे टायर टायर खेळायचे. तर म्हणजे पहिले दिवसच खूप वेगळे दिवस होते, आता तसे काहीच दिवस राहिलेले नाही. तर मग त्यानंतर शंभूच बाहेर खेळायचं झाल्यानंतर मग येथे आईला पण मदत करू लागत होते थोडे. तर मग तिला पण संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा होता. तर मग येथे मग त्यांचा आंबेरस झालेला होता. तर मग थोडं पुरण पण राहिलेलं होतं. तर मग येथे पुरणाच्या पोळ्याच बनवायच्या होत्या. आई म्हणे मी भाजी आणि भात टाकून घेते. तर मग मी तिला म्हटले मी पोळ्या वगैरे काय करते, तर खाली बसल्या बसल्या. तर शंभू पण खूप त्रास देत होता, त्यामुळे मग मी खाली बसल्या बसल्याच करत होते. तर मग मला भाजी वगैरे काही करूनच दिली नसते. तो ना मला असं मागे ओढतो असं. मग तिला म्हटलं मी खाली बसल्या बसल्याच करते सर्व स्वयंपाक. आणि वहिनी पण माहेरी गेलेल्या आहे, त्यामुळे मग आम्ही दोघीच होतो. तर मग तिला म्हटलं मी थोडी मदत करते. तर इथं आईनं शेपूची भाजी केलेली आहे. तर मग तर येथे स्वराच व्हिडिओ शूट करत होती. तर तिला म्हटले आमचा व्हिडिओ थोडा काढ. तर मग स्वराच इथं व्हिडिओ पण काढत होती. तर तिच्याकडून थोडा कॅमेरा पण इकडे तिकडे होत होता. तर मग त्यानंतर इथे भात पण झालेला होता. तर मग आईनं भात पण केलेला होता. आणि मग त्यानंतर मग शंभूला पण जेवू घालायचं होतं, त्यामुळे पटकन मग आईनं भात ते केलेला होता. तर येथे सर्व काही पोळ्या वगैरे मी करत होते. तर मग येथे शंभू पण बसलेला होता सोफ्यावरतीच. मग हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर दुसऱ्या दिवशी मिस्टर पण आलेले होते आम्हाला घ्यायला. तर मग दुपारी 1 वाजताच आलेले होते, पण मग आईन ते लग्नाला गेले होते, त्यामुळे मग मी तिला येईपर्यंत थांबून राहिलेले होते. तर वहिनी पण घरी नव्हत्या, त्यामुळे मग मला थांबायला लागलं. तर मी निघून गेले असते तर आई म्हटली असती मला येईपर्यंत थांबली असते असं, मग त्याच्यामुळं मग थांबले मी. तर येथे मिस्टरांचा चहा नाश्ता सर्व काही झालेला होता. मग बसलेले होते थोडा वेळ. तर मग आईला येईपर्यंत ते थांबलेले होते. मग त्यानंतर 5 वाजता आई आल्यानंतर मग सर्व काही मला बॅगान ते भरायचे होते. तर मग येथे सर्व काही बॅगान ते रेडी केलेले होते, भरून ठेवलेले होते. तर मग सर्व मग आवरल्यानंतर मग आता माझं पण आवरलं होतं आणि आई पण आलेली होती. तर मग आईनं मिरच्या वगैरे सर्व काही असं दिलेलं होतं. तर मग बॅगमध्येच ठेवलेलं होतं मी पण. तरी पण आईचं चाललेलं होतं तुला काही न्यायचं असेल तर घेऊन जाय. तर मग त्यानंतर तिनं इथे मला हळदी कुंकू लावलं. मग त्यानंतर आम्ही निघालेलो होतो. तर मग येथे वणीला आता आलेलो होतो आम्ही. तर मग 15 एक दिवसापासून घर बंदच होतं. तर सर्व काही असं व्यवस्थितच होतं. पण मग तरी मी किचनवरती जे भांडे ठेवलेले होते, भांड्यांच्या पाटीमध्ये जे भांडे ठेवलेले होते ना, मग त्यानंतर मला मग सर्व काय असं परत मी घासून घेतलेले होते. पण 15 एक दिवस राहिलेले होते, त्यामुळं मला पण नाही ते आवडलं. सर्व काही तिथं वरती किचनवरती स्वच्छ होतं, पण मग तरी मी आल्या आल्या मग सर्व काही किचन वगैरे असं स्वच्छ घासून घेतला. आणि मग त्यानंतर मग मला स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर मग आम्हाला यायला 6च वाजले होते. तर मग येथे मी सर्व काही किचन साफ करून घेतला. आता 15 दिवसापासून बंद होतं, पण मग किचन स्वच्छच होता, पण मग तरी त्यावरती किटाणू वगैरे असं काही पण फिरतं, त्यामुळे मग मला सर्व काही धुवूनच घ्यायचं होतं. तर मग येथे सर्व भांडे मी धुण्यासाठी ठेवलेले होते. तर मग येथे गॅस पण स्वच्छ धुवून घेतलेला होता. आता भांडे धुवून घ्यायचे आहे मला. मग त्यानंतर भांडे वगैरे सर्व काही धुवायचे झाल्यानंतर आमचा चहा पण झाला आणि इथे स्वयंपाकाला पण स्वयंपाकाची तयारी केली. तर मग येथे मला नागलीच्याच भाकरी करायच्या होत्या आणि भाजी पण बनवायची होती. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.